वसमत तालुक्यातील कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत शुक्रवारी पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकासह अनेक पथकांनी एकाच वेळी अचानक अवैध व्यवसायांच्या विविध ठिकाणावर हमला केला. पोलिसांचे अनेक पथक कुरुंदा भागात दाखल झाल्याची बातमी पसरताच अवैध व्यावसायिकांची भागमभाग झाली. आपापले अड्डे बंद करून अवैध व्यावसायिक भूमिगत झाले. काहीजण पोलिसांच्या तावडीत सापडले. अचानक झालेल्या या कारवाईने कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत चांगलीच खळबळ उडाली. आजच्या कारवाईची वसमत तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. पोलीस अधीक्षकांनी कुरुंदा परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्याविरोधात मोहीम हाती घेतल्याचं चित्र या कारवाईनं पाहायला मिळालं. अवैध व्यवसायाविरोधात पोलीस अधीक्षकांनी कडक भूमिका घेतलेली असताना आणि जिल्ह्याभरात छापासत्र सुरू असताना कुरुंदा परिसरात मात्र अवैध धंद्यांना मोकळे रान मिळाल्यासारखं वातावरण होतं. शुक्रवारी अचानक कुरुंदा परिसरात पोलीस अधीक्षकांचे विशेष पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, डीवायएसपी कार्यालयाचे पथक आणि इतर पथकांचे आगमन झाले. सर्वांनी एकाच वेळी कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणावर छापे मारले. मात्र सावध झालेले अवैध व्यावसायिकांनी पथक येण्याच्या अगोदरच आपला गाशा गुंडाळून भूमिगत होण्यात धन्यता मानली होती. त्यामुळे जुगाराचे मुख्य अड्डे, मटका चालकांच्या बुक्की आणि मुख्य गुटखा विक्रेते पोलीस पथकांच्या तावडीत सापडू शकले नाही. कुरुंदा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेजवळील मटक्याचा अड्डा, जुगारांचा अड्डा, चिठ्ठ्यांवर चालणारा मटका आदी ठिकाणी पथकानं शोधून पिंजून काढली. कुरुंदा, गिरगाव, शिरळी, बागलपारडी, चोंडी, गिरगाव येथील कॅन्शेलजवळील शेतातील जुगाराचा मुख्य अड्डा आदी भागातही पथकानं छापा सुरू केले होते. पथक आल्याची बातमी वाऱ्यासारखी कुरुंदा परिसरात पसरल्यानं मुख्य अवैध व्यावसायिक भूमिगत झाले होते. तरीही पोलीस पथकांनी अवैध व्यावसायिकांच्या मुख्य अड्ड्यांवर जाऊन धडक दिली. त्यामुळे चोरी छुपे नाही तर खुल्या प्रमाणात कुरुंदा हद्दीत अवैध व्यवसाय चालतात हे स्पष्ट झालंय. पोलीस पथक प्रत्येक अड्ड्यांवर प्रत्यक्ष पोहोचल्यानं कुरुंद्यातील अड्डे पोलीस पथकाला माहीत झाले आहेत. त्यामुळे आगामी काळात पथक या अड्ड्यांवर छापे मारणार यात शंका राहिलेली नाही. आज जरी सुटले असले तरी भविष्यात कुरुंदा भागातील अवैध व्यावसायिकांवर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाची नजर राहणार यात या आजच्या छाप्यानं स्पष्ट झालंय. एकाच वेळी अनेक पथकांचे छापासत्र झाल्याने आजची कारवाई चर्चेचा विषय ठरली आहे. कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीतील अवैध व्यावसायिक अधीक्षकांच्या रडारवर आहेत हे आज स्पष्ट झालंय. आजच्या कारवाईनं आजच्या कारवाईत कुरुंदा पोलीस ठाणेदारानं सावध होण्याची गरज आहे, अन्यथा हॅट्रिकची विकेट होण्याचा मान कुरुंद्याला मिळेल यात शंका नाही. पोलीस अधीक्षकांच्या कठोर कारवाया सुरू असताना आणि कडक सूचना असताना कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत एवढ्या खुलेआम पद्धतीनं अवैध व्यवसाय चालू ठेवण्याची हिंमत कोणाच्या जीवावर झाली याचा शोध घेण्याची वेळ आता आली आहे.
कुरुंदा गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ भरवस्तीत जुगार अड्डा सुरू आहे. कन्या शाळेला अवैध व्यावसायिकांचा गराडा आहे. चिठ्ठ्यांचा मटका सुरू आहे. गिरगाव येथील कॅनल शेजारील शेतात जुगार अड्डा सुरू आहे. चोंडी शिरळी भागात मटक्यानं धुमाकूळ घातलाय. तसेच गुटख्याचा मुख्य व्यवसाय कुरुंदा येथे सुरू आहे. कुरुंदा पोलीस या प्रकार विरोधात गांभीर्यानं पाहत नाहीत. टेक्निकल केसेस करून कारवाया सुरू असल्याचे दाखवतात. वरिष्ठांपर्यंत कुरुंदा भागातील कारभाऱ्यांची सत्य माहिती जात नसल्यानं आजपर्यंत हा सर्व खेळ सुरू होता. पोलीस अधीक्षकांच्या आजच्या कारवाईमुळे कुरुंदा भागातील अवैध व्यावसायिकांच्या आणि त्यांच्या पाठीराख्यांच्या उरात धडकी भरली आहे. पोलीस अधीक्षक ॲक्शन मोडमध्ये असताना कुरुंदा भागात झालेली आजची कारवाई कुरुंदा ठाणेदारांसाठी धोक्याची घंटा आहे. तिसऱ्या विकेटसाठी कुरुंदा रडारवर असल्यानं आगामी काळात त्यांना चोरीछुपेच्या नावावरील हा खेळ बंद करावा लागणार आहे. शुक्रवारच्या छापासत्रात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं टोकाई सहकारी साखर कारखाना रस्त्यावरील गायरान जागेत झन्ना मन्ना जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करून नऊ हजार नऊशेचा ऐवज जप्त केलाय आणि विश्वास रमेशराव बागल, रामदास खंडोजी पतंगे, गजानन दशरथ पतंगे, विष्णू कोंडवा डुकरे, रवी केशव मगरे सर्व राहणार बागलपारडी या पाच जणांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. टोकाई पाठीजवळ अवैध दारू विक्री करणाऱ्या एका जणास पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा नोंदवला आहे. यासह इतर कारवाया झाल्या आहेत.